हारोली, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या गावी वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या शाखेचे उद्घाटन पार पडले. दिनांक 8 मार्च रोजी इचलकरंजी येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मैदानात वंचित बहुजन आघाडीचे राजकीय न्याय हक्क निर्धार सभा पार पडली. या सभेसाठी प्रमुख मार्गदर्शक पक्षप्रमुख प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर. यावेळी जिल्ह्यातील अनेक मातब्बर लोकांनी पक्षनिधी मानून लाखो रुपयांचे धनादेश प्रकाश आंबेडकर यांना सुपूर्द केले. वंचित बहुजन आघाडीचे शिरोळ तालुका उपाध्यक्ष छोटू पटेल यांनी देखील पक्षनिधी म्हणून प्रकाश आंबेडकर यांना 50,144 रुपयांचा धनादेश सुपूर्द केला. म्हणून शिरोळ तालुका वंचित बहुजन आघाडी व वंचित बहुजन युवा आघाडी यांच्या वतीने हारोली येथील शाखा उद्घाटन कार्यक्रमादरम्यान छोटू पटेल यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी हरोलीमध्ये वंचित बहुजन आघाडी तसेच वंचित बहुजन युवा आघाडीच्या फलकाचे अनावरण वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश कमिटी सदस्य विश्वजित कांबळे, शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून शिरोळ तालुका युवा आघाडी अध्यक्ष महेंद्र कांबळे यांनी अभिवादन केले. सदर उद्घाटन सोहळ्यास जिल्हा कोषाध्यक्ष प्रकाश कांबळे, तालुका महासचिव विश्वास शिंगे, तालुका सहसचिव किरण कांबळे, तालुका संघटक गौतम कांबळे, तालुका उपाध्यक्ष गजानन धनवडे, तालुका संघटक निखिल कांबळे, तालुका सल्लागार अजित कांबळे, तालुका कोषाध्यक्ष बिरू कांबळे, तालुका कोषाध्यक्ष आकाश हेगरे, युवा आघाडी तालुका सचिव लक्ष्मण कांबळे, युवा आघाडी तालुका संघटक फिरोज जमादार यासह युवा आघाडी तसेच फादर बॉडीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते.